शिक्षणाची पद्धत बदलतीये. ज्ञान आता मिळणार आहे आधुनिक तंत्रज्ञानासोबत. deep एंटरप्राइजेस खेड तुमच्यासाठी घेऊन आले सुपर स्मार्ट बोर्ड. 65 इंच, 75 इंच आणि तब्बल 85 इंचाचे भव्य आकार. शिक्षकांना मिळेल शिकवण्याची नवी ताकद, विद्यार्थ्यांना मिळेल शिकण्याचा नवा आनंद. आमचा पत्ता: खेड, अभिषेक कृपा, वाणीपेठ, दापोली, पोस्टाची गल्ली, अर्बन बँकजवळ. संपर्क क्रमांक 8793729111, 8793721999. deep एंटरप्राइजेस खेड, ज्ञानाचा नवा युगाचा आरंभ तुमच्या शाळेत.
Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. chiplun पिंपळी मार्गावर भीषण अपघात, 5 जणांचा जागीच मृत्यू. मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक वळवली. पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे जिल्हा प्रशासनाचे आदेश. नामदार योगेशदादा कदम यांना Lokmat Maharashtra Ratna emerging voice in governance या पुरस्काराने लंडन येथे गौरव. मनसे खेडतर्फे शरीर सौष्ठव स्पर्धा संपन्न. ब्रह्माकुमारीज मार्फत होणाऱ्या रक्तदान अभियानात होणार 1 लाख युनिट रक्तदान. पाहूया सविस्तर वृत्त. chiplun कराड मार्गावर पिंपळी येथे काल रात्री थार जीप आणि रिक्षाचा मोठा अपघात झाला. या अपघातात 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय. रिक्षातील 4 प्रवासी आणि थार जीपचा चालक यांचा जागीच मृत्यू झालाय. समोरून येणाऱ्या ट्रकला चुकवण्यासाठी थार जीपने रिक्षाला मागून धडक दिली. यामध्ये एका बालकासह 2 महिला आणि रिक्षा चालकाचा तसेच थार जीप ट्रकवर आदळल्याने चालकाचा मृत्यू झालाय. या प्रकरणी chiplun पोलीस अधिक तपास करतायत. मुसळधार पावसामुळे गडमधील मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक वळवण्यात आली आहे. मुंबईकडून कोकणच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर माणगावमधील कलमजे गावाजवळ गोद नदीचे पाणी वाढल्याने खबरदारी म्हणून पोलिसांनी या मार्गावरची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली आहे. त्यामुळे या परिसरात वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहावयास मिळत आहेत. पर्यायी मार्ग म्हणून निजामपूर पाली खोपोली मार्गाचा वापर वाहन चालकांना करण्यास सांगितले जाते. पावसाचा जोर कायम राहिल्यास मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक विस्कळीत होण्याची शक्यता आहे. ते लोकमत वृत्तपत्र समूहाच्या वतीने आयोजित लोकमत ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शन 2025 या पुरस्कार सोहळ्यात Lokmat Maharashtra Ratna emerging voice in governance या पुरस्काराने नामदार योगेशदादा कदम यांना गौरवण्यात आलं. नामदार योगेशदादा कदम यांनी सपत्नीक हा पुरस्कार स्वीकारला. या प्रतिष्ठित सोहळ्याचे हे दुसरे वर्ष असून या कन्व्हेन्शनमध्ये भारताच्या 5 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या दिशेने होणाऱ्या प्रगतीवर चर्चा करण्यात आली.
भारताच्या आर्थिक धोरणांचं विश्लेषण, जागतिक व्यापारातील भूमिका, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधांचा विकास आणि हरित ऊर्जा यासारख्या विषयांवर देखील चर्चा करण्यात आली. यावेळी राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे, प्रसिद्ध सिने अभिनेते सुनील शेट्टी, संपादकीय संचालक ऋषीजी दर्डा तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना व राजवैभव प्रतिष्ठान खेड आयोजित तसेच Body Building and Physique Sports Association Ratnagiri यांच्या मान्यतेने छत्रपती शिवाजी महाराज चौक खेड येथे दहीहंडी उत्सव दिनी शरीर सौष्ठव स्पर्धा युवकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये संपन्न झाली. यामध्ये मनसे श्री ओमकार सुर्वे, स्टॅलियन जिम खेड, मनसे युवा आदित्य आरेकर, लाईफस्टाईल फिटनेस दापोली आणि best poser Roshan Lokhande, new gold gym Mandangad यांनी पटकवला. या शरीर सौष्ठव स्पर्धेत पंच म्हणून इरफान कादरी, महेश वादक, सूरज पाटणे, बंधू भुरण, सदानंद बारटक्के, राज कारेकर यांनी काम पाहिले. सर्व यशस्वीतांना राजवैभव प्रतिष्ठानचे अध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या हस्ते गौरवण्यात आले. ब्रह्माकुमारी संस्थेच्या माजी मुख्य प्रशासिका राजयोगिनी दिदी प्रकाशमणी यांच्या 18व्या पुण्यतिथीनिमित्त व विश्व बंधुत्व दिनाच्या निमित्ताने संस्थेतर्फे भारतासह नेपाळमध्ये रक्तदान अभियान राबवून Guinness Book of World Record नोंदवण्यात येणार आहे. या महाअभियानाचा राष्ट्रीय शुभारंभ 17 ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथे केंद्रीय आरोग्य मंत्री JP Nadda यांच्या हस्ते संपन्न झाला. राष्ट्रीय शुभारंभानंतर नेपाळ आणि भारत रक्तदान शिबिरांना सुरुवात होईल. त्यानंतर देशभरातील 6,000हून अधिक सेवा केंद्रांवर एकाच वेळी 22, 23, 24 आणि 25 ऑगस्ट रोजी विशाल रक्तदान शिबिर आयोजित केली जातील. या अभियानाअंतर्गत 1 लाख युनिट रक्तदानाचा संकल्प करण्यात आला. खेड येथे स्थानिक सेवा केंद्रामार्फत रक्तदान कार्यक्रम दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी खेड येथे राबवण्यात येणार असल्याचे सेवा केंद्र संचालिका ब्रह्माकुमारी गीता दिदी यांनी सांगितलंय. कालपासून दिवसभर मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्याचं जनजीवन विस्कळीत झालं होतं. काल रात्री पावसाने विसावा घेतल्यानंतर पुन्हा सकाळी मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. आज सकाळी mahad तालुक्यातील शिवधर विभागात ढगफुटी सदृश्य पाऊस पडला. या पावसामुळे कुंभे शिवथर गावातील स्मशानभूमी वाहून गेली आहे. त्याचप्रमाणे आंबे शिवथर, आंबेनळी, सह्याद्रीवाडी गावचा देखील काही काळ संपर्क तुटला होता. त्यामुळे शिवथर विभागातील नागरिक संरक्षण भिंतीची आणि आंबे शिवथर ग्रामस्थ नवीन पुलाची मागणी प्रशासनाकडे करत आहेत.
विभागामध्ये ढगफुटीचं वातावरण झालेलं आहे, ढगफुटी झालेली आहे. त्यामुळं आमच्या कुंभे शिवथर गावाला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. तरीसुद्धा या ठिकाणी आमची स्मशानभूमी ही पहिल्याच पावसाळ्यामध्ये इथून गेलेली आहे. त्यानंतर माजी सरपंच भाऊ परशुराम साळुंके यांच्या शेतीमध्ये सुद्धा नदीचं पात्र तयार झालेलं आहे. तरी याकडे प्रशासनाने खडबडून जागा होऊन लक्ष दिल्या पाहिजे. या ठिकाणी संरक्षण भिंतीची फार मोठी आवश्यकता आहे. त्यानंतर तसं बघितलं तर शिवथर विभागामध्ये आमच्या आंबे शिवथर एक गाव आहे, त्या ठिकाणी सुद्धा एक ब्रिज आहे. त्या ब्रिजवरनं फुल मोठा पाण्याचा प्रवाह चालू आहे. तरी तो सुद्धा भविष्य काळासाठी उचलून पाहिजे, नाहीतर त्यांचाही संपर्क तुटण्याची शक्यता आहे, असे या ठिकाणी मी प्रशासनाला सांगू इच्छितो आणि प्रशासनाने त्याच्याकडे अगदी गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अपना सहकारी बँकेच्या रत्नागिरी chiplun खेड या शाखांचे पालक अध्यक्ष म्हणून अपना बँकेचे संचालक माननीय श्री अजय बिरवटकर यांची निवड करण्यात आली आहे. अपना बँकेचे आदरणीय अध्यक्ष दत्ताराम चाळके यांनी तसे नियुक्तीपत्र अजय बिरवटकर यांना दिले. ऑगस्ट 2025 चौथ्या श्रावणी सोमवार निमित्ताने खेड तालुक्यातील चिंचघर प्रभुवाडी भैरवनाथ मंदिर येथे शिवसेना उपनेते संजयराव कदम यांनी ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर येथे शंकराच्या पिंडीवर अभिषेक आणि महाआरती करून आशीर्वाद घेतले. तसेच ग्रामस्थांच्या वतीने महापूजा आणि सामुदायिक पसायदान पठण करण्यात आलं. या कार्यक्रम प्रसंगी सर्व चिंचघर भैरवनाथ ग्रामस्थ कमिटी सदस्य तसेच चिंचघर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय देव जय देव लंबोदर पीठां खालीवर वंदना नारळ तोरणा वक्र त्रिकंठी दास रामाचा वाटपाये सगळा कंकटी पावा निर्वाळे यत्र त्रिवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन.
छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे गेली 25 वर्षे माजी नगरसेवक भूषण चिखले यांच्या माध्यमातून कैलासवासी उत्तम शांताराम चिखले यांच्या स्मरणार्थ मानाची दहीहंडी लावण्यात येते. ही मानाची दहीहंडी हनुमान मित्रमंडळ खेड या पथकाने फोडली. कुरवळ जावळीचे सुपुत्र कॅप्टन अरुण उतेकर यांना 15 ऑगस्ट 2025 रोजी भारतीय सैन्यात कॅप्टन पदावर सन्मानित करण्यात आले. ते सेना ऑर्डनन्स कोरमध्ये 30 वर्ष सेवा बजावून 1 सप्टेंबर 2025 रोजी निवृत्त होत आहेत. कॅप्टन उतेकर यांचे कॅप्टन आखाडे, अध्यक्ष आजी माजी सैनिक संघटना खेड, माजी सैनिक निलेश मोरे, माजी सैनिक मंदार शिंदे आणि संपूर्ण आजी माजी सैनिक संघटना खेड करून अभिनंदन करण्यात येत आहे. ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम सेवा संस्थान अंतर्गत चालणाऱ्या आध्यात्मिक वारकरी गुरुकुल येथील गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांच्या आश्रमात JCI खेडतर्फे धान्य वाटप करण्यात आलं. या उपक्रमाचं औचित्य साधून JCI खेडचे अध्यक्ष JC अमर दळवी यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांच्या भोजनासाठी लागणारे धान्य देण्यात आले. तसेच पुढील काळात विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करण्याचे आश्वासन अध्यक्षांनी दिले. या प्रसंगी हबप भगवान कोकरे महाराज यांच्याकडून गोशाळा चालवणे, निराधार मुलांचे शिक्षण आणि संगोपन या कार्याचे JCI खेडतर्फे कौतुक करण्यात आले. कार्यक्रमास JCI Alumni Club Maharashtra chairman JC Parmanand Benkhale, माजी अध्यक्ष JC Anand Kolekar, JC Shailesh Mehta, Deepak Nalawade, सदस्य अनिल मोरे, सेक्रेटरी JC Kapil Kolekar, उपाध्यक्ष दानिश पाटणे, सदस्य डॉक्टर दिग्विजय पवार तसेच गुरुकुलचे शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. संस्थानाकडून JCI खेडचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी कर्मवीर हरिभक्तपरायण भगवान महाराज कोकरे, श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम सेवा संस्था, आध्यात्मिक गुरुकुल, लोटे परशुराम, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. आज या गुरुकुलमध्ये खेडची नामवंत असलेली सामाजिक संस्था जेसिस याचे अध्यक्ष अमरजी पवार, डायमंड सलून दळवी, सॉरी, जेसिसचे अध्यक्ष अमरजी दळवी, डायमंड सलूनचे मालक, यांनी आज आपल्या वाढदिवसानिमित्ताने आपली सामाजिक बांधिलकी जोपासण्याकरता, पाळण्याकरता आणि समाजात आपण काहीतरी देणं लागतो ही भान राखून आपल्या वाढदिवसानिमित्ताने आज सर्व मुलांना या ठिकाणी धान्य स्वरूपाने मदत केलेली आहे आणि जेसीचे सगळे सदस्य सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने सर्व गुरुकुलच्या विद्यार्थ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमच्या 1100 गोमातांच्या वतीने खूप खूप आशीर्वाद प्रदान करतो. असाच तुमचा 100वा वाढदिवस आमच्या हस्ते साजरा व्हावा ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. यश, कीर्ती, धनसंपदा, आयु, आरोग्य आपणास लाभो, आपल्या परिवारास अखंड सुख, शांती आणि समृद्धी लाभो ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि अशीच पवित्र कार्य जन्मोजन्मी आपल्या हातून घडत राहो एवढी परमेश्वराच्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
अखिल भारतीय नामदेव क्षत्रिय महासंघ शाखा महाराष्ट्र राज्याच्या रत्नागिरी जिल्हाध्यक्षपदी खेड येथील अनिल सदरे यांची महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष भास्कर केशवराव टोंपे यांच्या सूचनेनुसार नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या या नियुक्तीबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपले. धन्यवाद.